नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलचं तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बिना दोरी आणि बिना क्रॉसपट्टीच्या असा उरेपट्टी म्हणतात त्याला, किंवा तिरक्या कपड्यामध्ये उरेपमध्ये जो कपडा काढून आपण पायपिंग बनवतो, तर ते पायपिंग अगदी इझिली, अगदी पडदिशी, अगदी एका मिनटामध्ये आणि अगदी गोल राऊंड पायपिंग अगदी दोरा वगैरे घालून केल्यासारखं कसं बनवायचं आणि अगदी पडदिशी आणि अगदी सोप्या पद्धतीनं कसं बनवायचं आणि अगदी फिनिशिंगनं एकदम छान असं फिनिशिंग त्याला येतं आहे, एक नंबर फिनिशिंग येते. तर ते कसं बनवायचं ते पाहूया. इथं तुम्ही पाहू शकताय 1.25 इंचाची मी पट्टी घेतलेली आहे रुंदीला आणि जो आपला बाहीचा कपडा आहे किंवा आपल्याला जिथं काही पायपिंग करायचं आहे तिथं तर सरळ बाजूनं काय करायचं लावायचं. तुम्ही तर पाहू शकता मी ओढली तरी ती क्रॉसमध्ये नाही आहे, ही सरळमध्ये पट्टी आहे. का तर आपल्याकडे एक एक वेळेला पर्याय नसतो, आपल्याकडं काय होतं कपडा नसतो आपल्याकडं उपलब्ध की आपल्याला तिरक्यामध्ये पट्ट्या काढाव्या लागतात पायपिंगसाठी किंवा त्याच्यामध्ये दोरा वापरावा लागतो. तर अशा वेळेला काय करायचं, तर त्यावेळेला अशा पद्धतीने तुम्ही जर पायपिंग केलं तर खूप छान पायपिंग बनतं. तर तुम्ही पाहू शकता इथं मी 1.25 इंचाची रुंदीला पट्टी घेतलेली आहे. तर ती काय करायची सरळ बाजूनं अशी ह्याला लावून घ्यायची आहे. जो सरळ भाग आहे बाहीचा किंवा कुठला आपला ज्याच्या पायपिंग करायचा आहे तो भाग सरळ घ्यायचा आणि सरळ भागावरती ते वरच्या साईडनं आपण त्याला ती पट्टी अशी जोडून घ्यायची आहे. आणि जोडून घेतल्यानंतर ना काय करायचं आहे, इथं तुम्ही इथं अगदी बारकाईनं बघा, व्हिडिओ स्किप करू नका. तुम्हाला व्हिडिओ स्किप केला तर तुमच्या काहीही लक्षात येणार नाही आणि मग पुन्हा म्हणशील की हां पायपिंग गोल झालं नाही, चेपटलं वगैरे, असं व्हायला नको. अगदी गोल राऊंड पायपिंग तयार होतं आणि अगदी फिनिशिंगनं तुम्हाला कुठंही ह्याच्यामध्ये इकडं तिकडं असं बारीक मोठं किंवा वाकडं तिकडं असं काहीही पायपिंग दिसणार नाही. पायपिंग एक सरळ आणि एक छान पद्धतीनं एका रेषेमध्ये पायपिंग तयार होतं. तर तुम्ही इथं पाहू शकताय जो आपण जॉईंट केलेला शिलाईचा भाग आहे पट्टीचा आणि तो काय करायचा आहे, आपण 1 इंचाची पट्टीची जोडलेली आहे, सव्वा इंचाची पट्टी जोडलेली आहे त्या साईडला पाडायचा आहे आणि तिथून मग पुन्हा पट्टी फोल्ड करायची आहे. तुम्ही इथं पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने मी इथे केलेलं आहे. आणि पट्टी फोल्ड करायचा तो कपडा पुढं आला पाहिजे, जे आपली शिलाई आतमध्ये गेली पाहिजे. आणि परत काय करायचं आहे, वरच्या साईडला आपण बघायचं आहे किती राहिलेला आहे. आपल्याला पायपिंग करून थोडासा कपडा पाठीमागं आला पाहिजे. अशा पद्धतीनं आणखीन एक डबल फोल्ड मारायचा, जेणेकरून पायपिंग दिसायला अगदी छान दिसते आणि तुम्हाला सहज इझिली तिथं पायपिंग दिसून जाईल. तुम्ही तिथं पाहू शकता अगदी छान बारीक अशी पायपिंग दिसते. आणि काय करायचं आहे मेन म्हणजे महत्त्वाची टिप ह्याच्यामध्ये हे आहे की तुम्ही जी शिलाई करणार आहात ती बरोबर त्या आपण जिथून जॉईंट दिलेला आहे, पहिली ज्या वेळेला पट्टी जोडलेली आहे त्या शिलाई खाचेमधूनच शिलाई चालवायची आहे. अगदी गोल राऊंडमध्ये पायपिंग खूप छान पद्धतीनं तयार होतं. तुम्ही हे म्हणशाल की अगदी इझिली नाही, अगदी इतकं पडदिशी पायपिंग कसं काय गोल राऊंडमध्ये होऊ शकतं, तर तुम्ही या अशा पद्धतीनं पायपिंग बनवा. तर तुम्हाला इथं दिसणार नाही, तर त्याच्यासाठी मी इकडं जवळ कॅमेरा घेऊन झूम करून दाखवत आहे तुम्हाला की पट्टी दिसत असेल तुम्हाला एका साईडला, तर पट्टीच्या आतल्या साईडला आपला जॉईंट केलेला कपडा घालायचा आहे, परत एक फोल्ड मारायचा आहे आणि परत दुसरा फोल्ड मारायचा, म्हणजे दोन फोल्ड मारायचे आहेत जेणेकरून वरच्या साईडला पायपिंग हे तयार होईल. तर मी तर तुम्हाला काय करते, थोडंसं मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करते, का तर कपडा व्हाईट आहे त्याच्यामुळे जास्त लाईटमुळे थोडंसं ब्राईटनेस जास्तच त्याचा हे व्हायला लागलेला आहे. तर तुम्हाला इथं दिसत असेल बारीक माझ्या बोटाजवळ की बारीक पायपिंग एकसारखं आहे आणि त्या खाचीमधून शिलाई चालवायची आहे. आणि काय करायचं, आपल्याला जर पडदिशी जर जमत नसेल तर शिलाई मशीन आहे ते थोडंसं हळूहळू तुम्ही केलंसा तरीसुद्धा चालेल, खरं एक नंबर काम असं होतं. तर तुम्हाला इथं नवीन आणि मी परत दाखवले बघा. तर तुम्ही अशा पद्धतीनं फोल्ड करू शकता. इथं बघा हा कपडा आहे तो आपण पट्टी जोडलेल्या साईडला करायचा आहे आणि जॉईंटच्या पुढल्या साईडला थोडीशी पट्टी पाडायची आहे आणि परत दुसरा फोल्ड मारायचा आहे. आणि दुसरा फोल्ड मारला की वरच्या साईडला ऑटोमॅटिक आपल्या मनाने पायपिंग तयार होते आणि फक्त मशीन चालवायचं आहे व्यवस्थित, आणि तेही चालवताना अगदी खाचीतून चालवायचं आहे. ह्याच्यामध्ये जास्त असं अवघड काही नाही आहे आणि प्रॅक्टिसची पण असं काही जास्त गरज लागत नाही आहे. फक्त तुम्ही हे फोल्डिंग कपडा जो फोल्डिंग करायचा आहे तो व्यवस्थित अगदी फोल्डिंग केला ना आपल्या मनानं वरती पायपिंग तयार होतं आणि गोल राऊंडमध्ये तयार होतं आणि छान पद्धतीनं होतं आणि एकसारखं होतं. आणि फक्त काळजी घ्यायची आहे की मशीन चालवताना तुम्ही पाहू शकता, इथंही मी तुम्हाला आणखीन एक वेळा दाखवलेला आहे. प्रत्येक वेळेला का तर कसं होतं विसरून जाता तुम्ही आणि पुन्हा नंतर कपडा बाहेर येऊन जाता आणि बाहेर कपडा आला की पायपिंग बनणार नाही. त्यामुळे शेवटपर्यंत काळजी घ्यायची आहे की आपला जॉईंट जो आहे तो पट्टीमध्ये आत गेला पाहिजे, जेणेकरून तो बाहेर दिसला नाही पाहिजे. आणि पट्टीमध्ये गेल्यामुळं काय होतं, त्या पट्टीला असा एक छानसा असा गोल उभारी येते त्या कपड्यामुळं आणि गोल राऊंड असं दिसतं. त्याच्यामध्ये ना दोरा ना तुम्हाला उरेबमध्ये किंवा तिरक्यामध्ये कपडा काढायची काहीही गरज नाही आहे. अगदी सरळ कपड्यामध्ये सुद्धा पायपिंग खूप छान आणि सुंदर पद्धतीनं बनवू शकतं. तर तुम्ही अशा पद्धतीनं पायपिंग करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला इथं मी एकदम अगदी जवळून दाखवते की अगदी शिलाई इकडं तिकडं कुठंही जात नाही आणि पायपिंगसुद्धा एकसारखं बारीक असं होऊन जातं आहे. तुम्हाला थोडंसं दिसत नसेल तर अजून थोडंसं मी नंतर झूम करून दाखवते तुम्हाला की मी कसं केलं. आणि ही आतल्या साईडची बाजू आहे, अगदी फिनिशिंगनं पाहू शकताय, अगदी पायपिंग झालेलं आहे. नाही तर याला कुठे जॉईंट द्यायची गरज आहे किंवा याच्यामध्ये दोरा घालायची गरज आहे, काहीसुद्धा नाही. अगदी सरळ कपड्यामधून अगदी छान पद्धतीनं तुम्ही पायपिंग बनवू शकता. तर आणि एकसारखं सरळ बनतं, तुम्ही पाहू शकताय किती छान पद्धतीनं तयार झालेलं आहे पायपिंग. तर तुम्हाला काय होईल की प्रत्येक वेळेला कपडा आपल्याला पुरतोच असं नाही आहे, का तर प्रत्येक वेळेला कपडा अवेलेबल असेल असंच नाही आहे. त्यावेळेला ज्यावेळेला कपडा शिल्लक नसतो तर त्यावेळेला काय करायचं, तर अशा पद्धतीने करता किंवा इझिली पद्धत म्हटलं तरी चालेल. त्याच्यामध्ये दोरासुद्धा घालायची काही गरज नाही आहे. बिना दोऱ्याचं अगदी छान पद्धतीने पायपिंग होते. तुम्ही झूम करून आता मी तर दाखवलेलं तुम्हाला, तुम्हाला बारीक शिलाई दिसत असेल बघा जरासं त्या खाचीमधून चालवलेली. आणि ही उलटी बाजू आहे बघा, किती फिनिशिंग किती छान पद्धतीनं दिसते. तर ही उलट्या बाजूनं आहे आणि हे आहे ते आता इथं पुढं आहे ते हे अजून उलटच बाजूनं मी दाखवत आहे आणि पुन्हा सरळ बाजूनं आहे. तर तुम्ही पाहू शकता सरळ बाजूनं सुद्धा पायपिंग अगदी छान झालेलं आहे. कुठंही तुम्हाला काहीही असं वाकडं तिकडं पायपिंग दिसणार नाही, चेपटलेलं पायपिंग दिसणार नाही. अगदी गोलमध्ये खूप छान पद्धतीनं पायपिंग तयार होतं आणि तुम्ही नक्की हे ट्राय करून पहा. ह्याच्यामध्ये जास्त प्रॅक्टिस वगैरे काही नाही लागत. तुम्हाला दिसत असेल की अगदी मी खाचीमधूनच शिलाई घासून त्याला चालवलेली आहे. शिलाईसुद्धा बारीक इकडं तिकडं दिसणार नाही. एकदमच झूम करून दाखवलेलं आहे त्यामुळे तुम्हाला शिलाई दिसते, नाहीतर अजिबात शिलाई दिसत नाही. त्यामुळे तुम्ही हे नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास परत सांगते की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.